जिल्ह्यातील लोहा कंधार मतदारसंघात राष्ट्रवादीला मोठी खिंडार पाडण्यात खासदार अशोक चव्हाण यांना यश आले. कंधार तालुक्यातील राष्ट्रवादीचे धोंडगे बंधूंनी अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. ॲडव्होकेट विजय धोंडगे आणि डॉक्टर सुनील धोंडगे यांनी आपल्या असंख्य समर्थकासह भाजपात प्रवेश केला. कंधारमध्ये आयोजित जाहीर सभेत हा पक्षप्रवेश झाला. धोंडगे बंधूच्या प्रवेशामुळे लोहा कंधार तालुक्यातील पक्षाची ताकद वाढणार असल्याचं अशोक चव्हाण म्हणाले. दरम्यान कुठलीही अट न ठेवता पक्षप्रवेश केल्याचे सुनील धोंडगे म्हणाले.
याची डोळा हा प्रोग्राम आपण अनुभवत आहोत. ज्ञानू दादा कॅमेरा आलाय. माननीय सुभाष पाटील धोंडगे यांना विनंती करतो.
की धोंडगे, विजयराव धोंडगे, ॲडव्होकेट धोंडगे, धोंडगे परिवारातील तीन सदस्यांनी या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा मोठा प्रवेश मानला जातो, कारण या तालुक्यामध्ये <coughs> सक्षमपणे धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांचं नावलौकिक होता. ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते <coughs> आणि त्यांना आज आम्ही प्रवेश दिलेला आहे. जिल्हा अध्यक्ष हजर आहेत, त्यामुळे त्यांच्या येण्याने कंधारमध्ये निश्चित फायदा होणार.
आज तुम्ही पाहता माझ्यासोबत पक्षप्रवेशाला हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी असंख्य तालुक्यातील सर्व माजी पंचायत समितीचे उपसभापती असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, आमचे सहकारी मार्केट कमिटीचे सदस्य असतील, विद्यमान सरपंच असतील, माजी सरपंच असतील, उपसरपंच असतील, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन असतील, माजी चेअरमन असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, विविध क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे, सामाजिक क्षेत्रात काम करणारे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आज माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं या कंधार ऐतिहासिक कंधार नगरीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला आहे. आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. चळवळीत गेली आमचं कुटुंब चाळीस वर्ष झालं काम करते. आदरणीय कैलासवासी शरद जोशीच्या माध्यमात काम केलं, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. गेली अनेक वर्ष आम्ही या मतदारसंघात काम करता. आम्हाला कुठलीच आट टाकायची गरज नाही. आम्ही चळवळीतून आलेलो आहोत. भाजपही हा चळवळीचा पक्ष आहे, तळागाळातील सर्वसामान्य जनतेचा पक्ष आहे. पक्षात कुठेही आट टाकली नाही आम्ही आणि पक्षानं जो आदेश देईल पुढील तो आम्ही पाळणारे कार्यकर्ते आहोत.
डोळा हा प्रोग्राम आपण अनुभव.